हॅलो फ्रेंड्स वेलकम टू इझी इंग्लिश बडी आज आपण हाऊ मेनी क्वेश्चन्स बघत आहोत जे आपण रोज वापरतो चला तर मग सुरू करूया हाऊ मेनी टाइम्स डू यू ड्रिंक टी इन अ डे तू दिवसातून किती वेळा चहा पितो हाऊ मेनी टाइम्स डू यू ड्रिंक टी इन अ डे हाऊ मेनी स्टुडंट आर इन युअर क्लास तुझ्या वर्गात किती विद्यार्थी आहेत हाऊ मेनी स्टुडंट युअर क्लास हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव तुला किती भाऊ आहेत हाऊ मेनी ब्रदर्स डू यू हॅव हाऊ मेनी रुपीज डू यू नीड तुला किती रुपये हवेत हाऊ मेनी रुपीज डू यू नीड हाऊ मेनी आवर्स डू यू स्टडी एव्हरी डे तू रोज किती तास अभ्यास करतो हाऊ मेनी आर हाऊ मेनी स्कूल्स हाऊ मेनी प्लेट्स आर ऑन द डायनिंग टेबल जेवणाच्या टेबलावर किती ताटे आहेत हाऊ मेनी प्लेट्स आर ऑन द डायनिंग टेबल हाऊ मेनी रूम्स आर इन युअर हाऊस तुझ्या घरात किती खोल्या आहेत हाऊ मेनी रूम्स आर इन युअर हाऊस हाऊ मेनी मेंबर्स आर देअर इन युअर फॅमिली तुझ्या कुटुंबात किती सदस्य आहेत हाऊ मेनी मेंबर्स आर देअर इन युअर फॅमिली हाऊ मेनी टाइम्स डू यू कॉल युअर मदर इन अ डे तू तुझ्या आईला दिवसातून किती वेळ कॉल करते हाऊ मेनी टाइम्स डू यू कॉल युअर मदर इन अ डे हाऊ मेनी अंकल्स डू यू हॅव तुला किती काका आहेत हाऊ मेनी अंकल्स डू यू हॅव थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ थँक्यू सो मच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय थँक्यू